भाग कटबू समाजातील भाग पाचवा भागाचा व्हिडिओ आहे.
5.
मी BT More. प्रश्न विचारतो.
प्रश्न पहिला, आपल्या समाजात शिकार करण्याची पद्धत आहे का?
आमचा समाज मूळ शिकारी करणारा समाज आहे, शिकार करणारा. वेगळ्या वेगळ्या प्राण्यांचा शिकार, मग हरणीचा शिकार वगैरे करायचे पूर्वी, सशाचा शिकार वगैरे करायचे, मोराचा शिकार करायचे. असे मुख्य हे जे काही खाण्याचे जे काही प्राणी आहेत त्या खाण्याच्या प्राण्याचे स्वतः शिकार करून कळपाने जिथं जिथं आता राहत असतील त्या त्या ठिकाणी दोन तीन समाज, कुल समाज, कुळ म्हणून जे काही पोटजाती आहेत एकत्र राहत असलेले, एक जे काही शिकारीची आवड असलेले एकत्र जाऊन मग ते सोबत कुत्री वगैरे असे कुऱ्हाड्या, काठ्या, भाले असे घेऊन जाऊन ते शिकारीत जायचे.
अवजार महत्त्वाचे म्हणजे कोणता अवजार महत्त्वाचा तिथे वापरायचे?
त्यासाठी शिकार करण्यासाठी भाला वापरायचे आणि काठ्या वापरायचे, गोफण वापरायचे.
ठीक आहे. तर शिकार केल्यावर त्याचे हिस्से कसे पाडत होते?
एखादा शिकार जर मिळाल्यानंतर मग ते रानातच तिथं त्याला कापून सोलून जे काय आहे प्रकार करायचे ते सगळे करून मग रानातच जितकी लोकं आलेले असतात त्या सगळे समप्रमाणात वाटे घालायचे आणि आपापले वाटे आपापल्या घरी घेऊन जायचे.
एखादी गाजलेली शिकार वगैरे तुम्हाला काय आठवते?
एखादी गाजलेली शिकार ती अशी आहे की 1952मध्ये आता माझा जन्म आहे कल्लईपरगे या गावी, अक्कलकोट तालुका, सोलापूर जिल्ह्यामध्ये. कल्लईपरगे या गावामध्ये कटबू समाजामध्ये माझा जन्म झाला आहे. तर माझे वडील तम्माना मसू मोरे. तर त्यांच्या आमच्या वडिलांच्या म्हणजे तरुणपणामध्ये आमच्या गावात आणि आजूबाजूच्या गावात एक वाघ आलेला होता म्हणे. तो गावातील शेळ्या, मेंढ्या, कुत्र्यांना आणि काही मुलांना असे म्हणजे रानात जे गाई चरायला, म्हशी चरायला गेलेले, शेळ्या मेंढ्या घेऊन गेलेल्यांना तिथल्या तिथंच ते पकडायचा आणि मारायचा, खायचा, अशा प्रकार करून खूप उपद्रव आमच्या गावामध्ये माजवलेला वाघ तो. की आमच्या गावात मग ते आमचे वडिलांचे जे मित्रमंडळी गावात होते ते आपले बौद्ध समाजामध्ये आता महार म्हणतात त्यांना, त्यामध्ये तुकाराम चा म्हणून एकटा होता आणि ते कोळी समाजामध्ये नागप्पा म्हणून एक व्यक्ती आणि धनगर समाज म्हणून एक व्यक्ती असे आणि आमचे एक चुलते रामचंद्र म्हणून ते, असे 4-5 लोकं मिळून त्या वाघाला पाठी मारण्यासाठी पाठी लागले. तो काय ह्यांच्या हातून सापडत नसल्यामुळं यांनी एक प्लॅनिंग केले की बाबा वाघ जर रात्री असं जर येत असेल, येतो आणि अचानक हल्ला करतो, मग प्रत्येकाने आपापले गावाच्या आजूबाजूला जे लिंबाची झाडं आहेत आणि चिंचाची झाडं आहेत, त्या त्या झाडावर दगडी घेऊन आपण बसू, खाली शेळ्या बांधू, मग आजूबाजूला कुत्री पण सोडू आपण. मग ते वाघ ज्या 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 ठिकाणी ज्यांच्या ठिकाणी ते झाडाखाली बांधलेल्या बकरीला पकडण्यासाठी जेव्हा येईल ते वरून आपण दगड मारून त्याला संपवू वगैरे अशा पद्धतीनं प्लॅनिंग करून त्यांनी प्रत्येक गावाच्या अवतीभोवती प्रत्येक झाडावर त्यांनी फार मोठे मोठे दगडी रचून ठेवलेले. अजूनही ते काही काही झाडामध्ये ते दगडी घट्ट होऊन गेलेले आहेत. झाड वाढीस झाल्यानंतर अजून दिसतात ते तशा पद्धतीचे. तर खाली बकरी बांधायचे आणि शांतपणे वर दोघं दोघं प्रत्येक ठिकाणी दोघं तिघं दोघं तिघं झाडावर बसून राहायचे. आणि एकदा तो तशा पद्धतीने केल्यानंतर वाघ तो नेहमीप्रमाणे बकऱ्याला पकडण्यासाठी आणि जिथं माझे वडील होते आणि मग दोघं तिघं होते माझ्या वडिलाबरोबर, त्याच ठिकाणी तो वाघ बकऱ्याला पकडण्यासाठी आला. बकऱ्यावर झडप घालता घालता वडिलांनी वरून दगड फेकला. दगड फेकल्यानंतर त्याच्या पाठच्या बाजूला जे कंबरडं आहे त्या कंबरड्यावर दगड पडल्यानंतर तोच दगड त्या बकऱ्यावर पडला आणि तो बकरी मेली आणि कुत्री त्या वाघाला पाठी लागले आणि ह्यांनी झाडावरून वरून उडी मारून मग आमच्या वडिलांनी पाठी लागले. बाकीचे दोघं लोकं त्याच्यासमोर येऊन अडवण्याचा प्रयत्न केले. वडिलांनी काय केले की आमच्या वाघ तो परत रिटर्न आमच्या वडिलाकडे येऊन तो गुडघ्याला पकडला, चावला पूर्ण गुडघ्याला. वडिलांना असं भिरकावून मारला तो. असे वडील बाजूला झाले. परत उठले. उठून वडिलांनी त्याच्या पळ काढून त्यांच्या अंगावर, मग त्याला जास्त पळता येत नव्हतं लागल्यामुळं, त्याला त्याच्या अंगावर बसून जसं कुस्तीमध्ये ते पाया वगैरे असे हे करतात, सवारी घालतात, त्या पद्धतीने सवारी घालून ते चावण्यासाठी तोंड आ केल्यानंतर ते भाला जो आहे वडिलांच्या हातातला, तो भाला त्या तोंडात मारल्यानंतर आरपार झाला तो तोंड. तो वाघ जागीच कोसळला.
आणि असं झाल्यानंतर ही गोष्ट अक्कलकोटच्या राजा भोसले यांना समजली आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये आमच्या कल्लीप्रिकी गावापासून एक 7-8 किलोमीटरवर शिरवळ म्हणून गाव आहे. ते अमोघसिद्ध मठ आहे, म्हणजे धनगरांचं ते देव आहे अमोघसिद्ध म्हणून. ते त्या अमोघसिद्ध देवांचे पुजारी. त्यांनी पण त्यांच्याकडे बंदुकीचं लायसन वगैरे होतं. त्यांनी पण त्यांची पूर्वीची जीप वगैरे असायची त्यांची, ते आमच्या गावी कल्लीपिरगीला आले बघण्यासाठी. मग ते सगळं प्रकार बघितल्यानंतर मग वडिलांचे आणि हे बाकीच्या लोकांचे 4-5 लोकांचे त्या लोकांनी त्या जीपवर मिरवणूक काढली. अक्कलकोट राजाने सुद्धा खूप कौतुक केले. आणि स्वतः आमचे वडील झाडाला त्या वाघाला बांधून जसं बकऱ्याचं चमडं वगैरे काढतात त्याचं ते चमडं, वाघाचं चमडं काढून त्या हे जे काही संत आहेत म्हणजे अमोघ सिद्धदेवाचे महाराय मुत्या म्हणतात त्यांना, त्यांना ते गादी म्हणून त्या गादीवर अंथरून बसण्यासाठी त्या वाघाचं चमडं त्यांनी आमच्या वडिलांनी दिले, त्यांनी मागणी केल्याप्रमाणे. आणि अजूनसुद्धा ते चमडं अस्तित्वात आहे. आणि ते वाघाला सोलत असताना ते फोटो पण आमच्या वडिलांचं तिथं अजून होत आहे. पण आम्ही जाताना होतं, पण आत्ता काय असेल किंवा नसेल काय सांगता येत नाही. त्यावेळेस माझ्या तरुणपणामध्ये होतं ते. आणि 1900 ते सन आहे 1952ला आमच्या हनुमान मंदिरला गावच्या हनुमान मंदिर होतं पूर्व, आता नवीन बांधलेलं आहेत. पूर्वी जो हनुमान मंदिर होतं त्याच्या समोर फार मोठा एक काळा दगडामध्ये एक वाघ तम्मण्णा बसू मोरे वाघ मारलेली तारीख 1952 असं कोरून ठेवलेलं होतं. हे एक घटना आमच्या वडिलांच्या हातून शिकारीची फार मोठी झालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, हरणीचं शिकार वगैरे जेव्हा करायचे तेव्हा आमच्या गावी खूप त्यावेळेस हरण होते. राजे भोसले शिकारीस यायचे आणि त्यांनी फक्त त्यांची राण्या होत्या कमलादेवी, निर्मलादेवी, त्यांच्या राण्या होत्या. आणि जेव्हा शिकारीला ते यायचे, आमच्या वडिलांना त्यांनी निरोप पाठवायचं, सैनिक पाठवून निरोप पाठवायचे की बाबा मी येणार आहे आणि तुम्ही तम्मणाला बोलवा वगैरे. आणि त्यांनी हरणाचं शिकार केल्यानंतर फक्त जीभ आणि काळीज त्यांनी घेऊन जायचे. आमच्या वडील सांगत होते असे, फक्त जीभ आणि काळीज त्यांनी घेऊन जायचे, बाकीचं सगळं जे भाग आहे ते आम्हाला द्यायचे त्यांनी राजाने, असं आमच्या वडिलांनी बोलायचे.
खूप छान गोष्ट आहे. तर पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारते की आपल्या समाजात कुठल्या प्राण्यांचे मांस जास्त खाल्ले जायचे?
हेच हरिण, ससा, मोर वगैरे. बाकीचं
बकरी.
बकरी पण. हरिण, ससा, बकरी, मोर, असं बाकी मासे वगैरे असं. तसे रानटी डुकराचा शिकार वगैरे करायचे आणि काही लोक डुकराचं हे पण खायचे आणि काही लोक नाही खायचे.